हम सब एक है, हम सब वर जरा वर तानगावडे. हमारी ताकद, हमारी युनियन, हमारी ताकद. अरे कोण म्हणतो देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे कोण म्हणतो देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचा विजय असो. महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचा विजय असो. हमारी युनियन, हमारी ताकद, हमारी युनियन, हमारी ताकद. हम सब एक है, हम सब एक है. महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचा विजय असो. महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचा विजय असो. अरे आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. अरे आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. अरे एस टी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. अरे एस टी आमच्या बाबाची, नाही कुणाच्या बापाची. महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचा विजय असो. महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचा विजय असो. हम सब एक है, हम सब एक है.
अ, साहेब एक साहेब का अ, आता सांगा, आपलं जे आंदोलन चालू आहे याबाबत जर शासन दखल घेतली नाही तर आपण पुढची दिशा काय आखणार?
आपलं हे आंदोलन जर शासनाने जर आपलं दखल घेतली नाही तर आपलं हे आंदोलन बेमुदत आहे. आज आपण विभागीय पातळीवर सुरू केले आहे. विभागीय पातळीवर सुरू झालेलं आंदोलन डेपो डेपोला पसरणार आहे. त्याची जर शा शासनाने दखल नाही घेतली तर असं होणार आहे पुढे.
समजा याबाबत जर समजा असं आपल्याला वाटत नाही का प्रवाशांची गैरसोय होते की प्रवाशांच्या गैरसोय होत असल्यास आपण आंदोलन करतायत, आपलं क- कितपर्यंत मत आहे आपलं?
सध्या आम्ही विभागीय पातळीवर हे आंदोलन करत आहोत, त्यामुळे प्रवाशांची गैरसोय होणार नाही याची आम्ही दखल घेणार आहोत. प्रवाशांची दखल गैरसोय होणार नाही याची दखल घेऊन हे सध्या आंदोलन चालू आहे. मात्र जर शा शासनाने प्रशासनाने जर याची दखल घेतली नाही तर याचा पुढे काही आंदोलन कशा प्रकारे होईल हे सांगता येणार नाही.
ठीक आहे. Mashal news network, Thane.
धन्यवाद.
Thank you.